आजच्या व्हिडिओमध्ये खूपच टेस्टी असा कढीपत्त्याचा भात बनवणार आहोत. लहान लेकरं सहसा कडीपत्ता खात नाही, त्यांच्या शाळेच्या डब्यामध्ये देण्यासाठी हा भात बेस्ट ऑप्शन आहे. खूपच टेस्टी असा लागतो. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकल्यानंतर 2 चमचे हरभऱ्याची डाळ आणि 2 चमचे तुरीची डाळ, 2 चमचे उडदाची डाळ, तिन्ही डाळी छान भाजून घ्यायचं. तिन्ही डाळी थोडंसं भाजल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा धने, त्यानंतर अर्धा चमचा जिरे, थोडीशी चिंच, 1 वाटी कडीपत्ता. कडीपत्ता कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं. कडीपत्ता आणि डाळ छान भाजल्यानंतर थंड थंड करून मिक्सरच्या भांड्यात टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये 1.5 चमचा मिरची पावडर टाकले. तुम्ही आवडीनुसार मिरची कमी जास्त करू शकता. मिरची पावडर टाकल्यानंतर मिरची पावडर डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक पूड करायची. ही पूड रात्री बनवून ठेवायची, सकाळी 5 मिनिटांमध्ये डबा तयार करू शकता. त्यानंतर परत त्याच कढईमध्ये तेल टाकून मोहरी आणि जिरे टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा हरभऱ्याची डाळ आणि 1 चमचा उडदाची डाळ आणि शेंगदाणे टाकल्यानंतर डाळ आणि शेंगदाणे भाजून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये थोडासा कडीपत्ता टाकायचा. थोडीशी हळद टाकल्यानंतर शिजवून ठेवलेला भात त्यामध्ये टाकायचा. त्यानंतर त्यामध्ये डाळ आणि कडीपत्त्याची बारीक करून ठेवलेली पूड टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. मी इथे 1 वाटी तांदळाचा भात शिजवून घेतले. भात शिजताना त्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल टाकले. तेल टाकल्यामुळे भात मोकळा मोकळा होतो. एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. हा भात कोशिंबीरसोबत सर्व करू शकता. टेस्टी असा भात तयार झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.